बातमीपत्रात एक महत्त्वाची बातमी येते. थोड्याच वेळात मोदींचा मोठा संदेश येणार आहे. पंतप्रधानांकडून मोठ्या घोषणेची शक्यता वर्तवण्यात येते. दूरदर्शन, रेडिओ, समाज माध्यमांवरती हा संदेश येऊ शकतो आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निनाद झारे यांच्याकडून. निनाद, मोदी आता नेमकी काय घोषणा करणार याकडे नजरा लागलेल्या आहेत. काय नेमका संदेश असणार आहे हा?
मधुरा, आता अगदी थोड्या वेळात काही क्षणामध्येच हा मेसेज मोदी देशाला उद्देशून करणार आहेत. अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून बारा वाजेपर्यंत एक मी मोठा संदेश घेऊन तुमच्यासाठी येत आहे असं त्यांनी पंतप्रधानांनी आपल्या ट्विटर हँडलवर जाहीर केलंय.
हम्म
त्यामुळे आता काही मिनिटात, पुढच्या काही मिनिटात म्हणजे आता अकरा वाजून एकतीस मिनिटं झालेत, पुढच्या तेरा चौदा मिनिटांमध्ये हा काय नवीन संदेश मोदी घेऊन येत आहेत याकडे सगळ्या देशाचं लक्ष असणार आहे.
हम्म खरंय.
या आधी जेव्हा असा मेसेज आला होता त्यावेळी नोटबंदीची घोषणा झाली होती, त्यामुळे त्यामुळे ह्या घोषणेला महत्त्व आहे.
हम्म अगदी अगदी. हम्म
त्यावेळीही साधारणतः एक तासाभर आधी एक तासभर आधी पंतप्रधान देशाला संबोधित करणार अशी सूचना सगळीकडे प्रसारित झाली होती आणि त्यानंतर हा त्यानंतरचा हा पहिलाच असा संदेश आहे की अकरा पंचेचाळीस ते दुपारी बारा या काळात मी एक मेसेज घेऊन येतोय, त्यामुळे त्याकडे नजरा लावून बसा.
हम्म बरोबर. हम्म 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 अगदी.
आपण आता नेमका काय संदेश देतात याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल.
हम्म अगदी निनाद, धन्यवाद ह्या संपूर्ण माहितीबद्दल.
मधुरा.
आपण बघतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी आता थोड्याच वेळात देशाला संबोधित करणार आहेत, मात्र संदेश देणार आहेत. हा संदेश नेमका काय असणार आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊच, पण हा नोटबंदीनंतर हा आता प्रथमच असा संदेश येतोय आणि आगामी निवडणुका आता डोळ्यासमोर ठेवून आता पंतप्रधान नेमकं काय बोलणार, नेमका ह्या पंधरा मिनिटाच्या ह्या संदेशात काय असणार ह्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. दूरदर्शन असेल, रेडिओ असेल, समाज माध्यमांवरती हा संदेश पोहोचणार आहे. त्यामुळे हा संदेश आता थोड्याच वेळात एक नवा काय घेऊन येणार ह्याकडे लक्ष लागलंय.